नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बघा, आज आपण गिलक्याची भाजी करणार आहोत. मस्त लागते. असे कवळे कवळे गिलके घ्यायचे, छोटे छोटेच घ्यायचे. याची भाजी खरंच खूप छान लागते. अगदी आमच्या गावाकडं बनवतात ना तशीच बनवणार आहे मी. फक्त कमी मसाले लागतात याला. आता आपण हे गिलके सोलून घ्यायचे आहेत आणि बारीक बारीक कापून घ्यायचे. तर मैत्रिणींना, तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा तुम्ही प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. बघा, हे गिलके असे आपण कापून घेतलेत. आता लगेच आपण भाजी बनवूया. त्यासाठी बघा, ही डाळ आहे, 1-1.5 तास मी भिजवून घेतलेली आहे, म्हणजे ती लगेच शिजते. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली मी आणि थोडीशी हळद. मसाले आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. आता ही फिरवून घेते मी. बघा, अशी ही लाल चटणी, लसूण चटणी म्हणतात इकडे. आमच्या गावाकडे कसं करतात माहिती आहे का, लाल मिरची भिजत ठेवायची आणि लसूण पाट्यावरती वाटून घ्यायचा आणि मग ही भाजी बनवायची. ही भाजीमध्ये मसाले अगदी कमी आहेत, पण भाजी खरंच खूप छान लागते. आता आपण कढई ठेवून घेतले, तेल ओतून घेतलेलं आहे. आता इथे आपण पाव चमचा जिरं घ्यायचे आणि जिरं आपण फोडणीला टाकायचं. जिरं बघा छान फुलल्या गेलेलं आहे. आता ही आपण लाल मिरची वाटलेली आहे लसूणची, ही आपण तेलामध्ये सोडायची आहे. गॅस अगदी बारीक केले, बंदच केला तरी चालेल, तेल जास्त गरम असेल तर. आता ही लाल चटणी आपल्याला परतवून घ्यायची. तर इथे लाईट गेलेली आहे मैत्रिणींनो, आज खूप लाईट जाते आहे. बघा, ही अशी लाल चटणी आपण परतून घेतले आणि त्यामध्ये एक टॅमॅटो टाकला आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता हे छान आपण परतून घ्यायचं. आता मी परत गॅस चालू केला आहे आणि अगदी बारीक केलेला आहे. आता हे जे गिलके आहेत कापलेले ते आपण हे टाकून घ्यायचे आहेत. परत एकदा मी धुवून घेतलेत त्यांना. आता हे छान असं मिक्स करायचं. आता बघा छान असं मिक्स झाले बघा.
आता यामध्ये ना आपण आपली जी मुगाची डाळ आहे हिला मी आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि ही डाळसुद्धा आपण यामध्ये टाकायची आहे. डाळ तुम्हाला कमी जास्त करायची, तुम्हाला किती टाकायची आहे ती. तर ही भाजी इतकी छान लागलेली ना, तुम्हाला काय सांगू, तर नक्की बनवा. आणि इथं आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर बघा, हे आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक 3 मिनटं लहान गॅसवरती ही भाजी आपण चांगली वाफवून घ्यायची. आता यामध्ये आपण पाणी नाही टाकलेलं, पण हे गिलक्याची जी भाजी आहे ना, ह्या भाजीच्या अंगाचं पाणीच भरपूर सुटतं. तर तुम्ही बघू शकता मस्त ह्याचं पाणी सुटले. आता इथे आपण थोडंसं आणखीन पाणी टाकून घ्यायचे. आता डाळ शिजायला थोडं पाणी लागतं आणि ही भाजी आपण अगदी सुकी नाही बनवणार, तर थोडी लसलसीत बनवायची आहे. आता परत एकदा हे मिक्स करायचं आहे आणि परत आपण 2-3 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. डाळ इतकी शिजवायची नाही का ती पूर्ण गळली जाईल. डाळ शिजली पाहिजे पण अख्खी पण राहायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, इथे ना लाईट गेली होती, तर इथे बघा आपली ही भाजी झालेली आहे. 2-3 मिनिटांनी छान शिजले. इकडे मी टोमॅटोची चटणी केली. चटणी दाखवणार होते पण लाईटच गेलेली, त्यामुळे खूप वाट पाहिली, मग मी ती चटणी बनवून घेतली. आता आपण ह्या गिलक्याच्या भाजीमध्ये बघा कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तुम्हाला मी भाजी अगदी दाखवते कशी झाली ती. खूप छान झालेली आहे, इतकी मस्त झाले बघा. चपाती भाकरीबरोबर भाताबरोबर अप्रतिम लागते, कमालची लागते. साधी सिंपल आणि अगदी कमी मसाल्यात बनवलेली भाजी आहे, तरी पण टेस्टी लागते. तुम्ही एकदा बनवा, परत परत नक्कीच बनवणार. आणि ही आहे टोमॅटो चटणी. तर माझ्या ओमला ना टोमॅटोची चटणी खूप आवडते आणि आता मी हा त्याच्यासाठीच ताट करते, कारण आता त्याचा यायचा टाईम झालेला आहे. आज डब्बा घेऊन गेलेला नाही आहे, तर आज घरी येणार आहे जेवायला. तर मग त्याचा आपण आता ताट बनवला आहे. तर इथे आपण भाजी गिलक्याची किंवा तुम्ही डाळही म्हणू शकता आणि टोमॅटोची चटणी. आणि त्याला ना इथे काकडी आवडते सलाडमध्ये, तर इथे मी काकडी कापून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण चला माझ्याबरोबर जेवायला. आता आम्ही जेवायलाच बसणार आहोत. आता मुलगा पण माझा येणारच आहे. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.